ठाण्यातील रामगणेश गडकरी नाट्यगृहाच्या उद्घाटन प्रसंगीची कोनशिला एका कोपऱ्यात झाकून ठेवण्यात आल्यानं वाद निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस प्रवक्ते आनंद परांजपे यांनी हा मुद्दा वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात उपस्थित केला. परांजपे यांनी सांगितलं की गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान या दोन्ही ठिकाणांच्या वास्तूंचं बांधकाम तत्कालीन नगराध्यक्ष सतीश प्रधान यांच्या काळात झालं. त्याचं उद्घाटन 15 डिसेंबर 1978 रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं होतं. त्यावेळेला समारंभाचे प्रमुख दत्ता ताम्हाणे होते. त्यामुळे या वास्तूंवर बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्घाटनाचा उल्लेख स्पष्टपणे दर्शवणाऱ्या पाट्या लावल्या जाणं आवश्यक होतं, असं परांजपे यांनी ठामपणे सांगितलं. त्यांनी पुढे आरोप केलाय की ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी इतिहास पुसण्याचं काम केलं असून उद्घाटनाच्या कोनशिला झाकून ठेवण्यात आली आहे. हा अन्याय दूर करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी या तक्रारीची दखल घेत ठाणे पालिका आयुक्तांना याबाबत स्पष्ट सूचना देण्यात येतील असं आश्वासन दिलंय. त्यांनी म्हटलंय की आनंद परांजपे यांनी केलेली भूमिका रास्त असून योग्य ती कारवाई केली जाईल.
ओके.
आनंद परांजपे यांनी आत्ताच एक आपल्याकडे तक्रार केली ती म्हणजे कोनशिले संदर्भातली.
नाही नाही, चुकीचं आहे ते. आनंद परांजपेची जे सांगणं आहे ते रास्त आहे की खरं म्हणजे गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान हे सतीश प्रधानांच्या नगराध्यक्ष होण्याच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झालेल्या ह्या दोन वास्तू आहेत आणि ठाण्याचे भूषण आहे आणि त्या सूचना कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी केलेल्या. आता जर का त्या ठिकाणी त्यांची उद्घाटन त्यांनी केलं होतं तर त्या नावाच्या पाट्या ह्या एकूण दर्शनी भागामध्ये लावल्या पाहिजेत, ही आनंद परांजपेची भूमिका आहे. तर त्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त महोदयांना तशा प्रकारच्या भूमिका आम्ही सांगू आणि ती झालेली चूक दुरुस्त करू.
दादा, बिवलकर कुटुंबियांनी.